राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. बिहारमधील जंगल राजचे पिंडदान करा, पंतप्रधान नरेंद्र मोदी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महिला शेतकऱ्यांनी दिले निवेदन, पुनर्गठन नाही तर आत्महत्येस परवानगी द्या. देगलूर येथील आर.टी.ओ. कार्यालयाकडून वाहन तपासणी न करताच प्रत्येक ट्रक चालकाकडून पैसे उकळण्याचा सपाटा चालूच. सगरोळीत आज ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर रंगनाथन यांची जयंती साजरी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उद्या बिलोली शहरात सामाजिक संस्थेच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. जंगलराजचे पिंडदान करा आणि बिहारला वाचवा असा नारा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला. जेडीयू म्हणजे जनता दमन उत्पीडन आणि आरजेडी म्हणजे रोजाना जंगल राज का डर असा उल्लेख करत मोदींनी नितीश आणि लालूवरही यावेळी हल्ला चढवला. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांची आज गया येथे परिवर्तन रॅली झाली. या सभेला मोठी गर्दी झाली होती. या गर्दीला साद घालतच मोदींनी बिहारमधलं जंगलराज संपवायचे आहे की नाही, नवे बिहार निर्माण करायचे आहे की नाही असा सवाल बिहारी जनतेला केला. भारताच्या विकासात बिहारचं योगदान खूप मोठं आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात बिहारमधून गेलेले IS, IPS अधिकारी आहेत. एवढी बुद्धिवान पिढी असतानाही बिहार पुढे का जात नाही याचा विचार करा आणि बिहार वाचवण्यासाठी मतदान करा असे आवाहन मोदी यांनी केले. पाटण्यात झालेली भाजप कार्यकर्त्यांची हत्या ही जंगलराज 2 ची सुरुवात आहे आणि हेच सरकार पुन्हा आले तर बिहार पूर्णपणे उद्ध्वस्त होईल अशी भीतीही मोदींनी व्यक्त केली. नितीश यांनी स्वतःला चंदनाची उपमा देताना लालू यांना साप म्हटले होते, त्यावरही मोदींनी टोला लगावला. येथे भुजंग प्रसाद कोण आहे आणि चंदन कुमार कोण आहे, कोण कोणाला विष पाजत आहे तेच कळत नाही असे मोदी म्हणाले. केवळ सत्तेसाठी याची युती झाली आहे. निवडणुका झाल्यानंतर पुन्हा यांचे एकमेकांवर विषप्रयोग सुरू होतील अशी तोफही मोदींनी डागली. अब दिल्ली बिहार के साथ है, आपकी सेवा में तैनात है असे सांगत मोदींनी बिहारला विकासाची हमी दिली. लोकसभा निवडणुकीत आपण जे प्रेम दिले त्याची परतफेड करायची आहे. आता तुम्ही परिवर्तन घडवण्याची गरज आहे, परिवर्तन घडवा, राज्यात नवे सरकार आणा, विकासाची खात्री मी देतो अशा शब्दात मोदींनी बिहारी जनतेला आश्वासन केले. भाजपने मध्य प्रदेश, राजस्थान या आजारी राज्यांना विकासाच्या वाटेवर आणले आहे. तुम्ही आशीर्वाद दिल्यास बिहारलाही आम्ही आजारमुक्त करू, असे मोदी म्हणाले. दिल्लीतून विकासाची गंगा वाहत आहे, पण राज्यातले सरकार आड येत आहे, त्याचा लोटा उलटाच आहे, असा टोलाही मोदींनी हाणला. येणारी निवडणूक जंगलराजची मुक्ती करणारे पर्व ठरोत, अशी अपेक्षाही मोदींनी व्यक्त केली. महाराष्ट्रात अनेक ठिकाणच्या बँकेत पीक कर्जाचे पुनर्गठन करण्यात येत असताना हिमायतनगर तालुक्यातील SBI बँकेतील शाखाधिकारी श्री जैन यांच्या हिटलरशाही कारभारामुळे अद्याप शेतकऱ्यांचे पुनर्गठन झाले नाही. अधिकाऱ्यांचा हा मनमानी कारभार शेतकऱ्यांच्या मुळावर उठला असून अशाच प्रकाराला कंटाळलेल्या एका महिला शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे पुनर्गठन करता येत नसेल तर आत्महत्या करण्याची तरी परवानगी द्या, अशी मागणी मुख्यमंत्री, गृहमंत्री, कृषी मंत्री यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. संबंध महाराष्ट्र निसर्गाच्या अनियमितपणामुळे शेतकऱ्यांनी घेतलेल्या पीक कर्जाची परतफेड खरीप हंगामावर करता आली नाही. परिणामी शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढतच आहे. अशा परिस्थितीत अनेक शेतकरी आत्महत्येचा निर्णय घेऊन आपले बहुमूल्य जीवन संपवून मृत्यूला जवळ करत आहेत. या प्रकाराला थांबवून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारची कर्जमाफी देण्याऐवजी कर्जाचे पुनर्गठन करण्याची अधिकृत घोषणा केली आहे. तशा सूचना संबंधित जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून त्या त्या बँकांना देण्यात आल्या. मात्र या हिमायतनगर येथील भारतीय स्टेट बँक अपवाद ठरली असून येथील शाखाधिकारी श्री जैन यांच्या मनमानी कारभारामुळे गोरगरीब व सर्वसामान्य शेतकरी आर्थिक कोंडीत सापडला आहे. असाच काहीसा अनुभव तालुक्यातील मौजे एकंबा येथील महिला शेतकरी इंदुमती वसंतराव खंदारे यांनी त्यांच्या मालकीच्या 3 हेक्टर 85 आर जमिनीवर जून 2012 साली 1,60,000चे कर्ज घेतले होते. मात्र गेल्या 4 वर्षापासून होत असलेली सतीची नापिकी, बँकेच्या कर्जाचा बोजा व सावकारी कर्जामुळे त्रस्त झाल्याने कर्जाची परतफेड करू शकली नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ज्या पोटतिडकीने समस्या कास्तकाराबाबत पुनर्गठन करण्याचा निर्णय केल्यावरून चालू असलेल्या थकीत कर्जाच्या पुनर्गठनासाठी SBI बँकेत येऊन कर्ज पुनर्गठन करण्याची मागणी शाखाधिकाऱ्यांकडे केली. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देत पुन्हा या असे सांगण्यात आले. यासाठी अनेक चक्रा मारल्यानंतर हिटलरशाहीच्या वृत्तीच्या या अधिकारी महाशयांनी पुनर्गठन करणे तर सोडाच, उलट तुमचे कर्ज फार जुने आहे, आम्हाला फक्त 2014च्या कर्जाचे पुनर्गठन करण्याचे आदेश आहेत, त्यामुळे तुमच्या कर्जाचे पुनर्गठन करणार नाही असे फरमान सोडत बँकेतून गेट आउट केले. या अपमानास्पद वागणुकीने अडचणीत आलेल्या शेतकरी महिला कर्जाच्या बोजाखाली दबली आहे. त्यामुळे व्यथित झालेल्या महिला शेतकऱ्याने मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवून आता माझ्यासमोर आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरला नाही, पीक कर्जाचे पुनर्गठन होत नसेल तर मला आत्महत्या करण्याची तरी परवानगी सरकारने द्यावी अशी मागणी केली आहे. सदर महिला शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना पाठविलेल्या या निवेदनाची चर्चा सर्वत्र सुरू असून यावर शासन व बँक अधिकारी शेतकऱ्यांच्या सामूहिक आत्महत्येची वाट पाहत आहेत की काय, अशा संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
देगलूर येथील महाराष्ट्र तेलंगणा सरहद्दीवरील आरटीओ कार्यालयाकडून वाहन तपासणी न करताच प्रत्येक ट्रक चालकाकडून पैसे उकळण्याचा सपाटा चालू आहे. महाराष्ट्र शासनाचा महसूल बुडवून सर्रास खिसे भरण्याचे कार्य जोरात चालू आहे. आंध्रा तेलंगणा परिसरातील ट्रक येथून जातात. कागदपत्राची तपासणी, ट्रकमधील वस्तू ओव्हरलोड आहेत की नाही याची तपासणी करूनच नियमानुसार शासनाचा महसूल भरून ट्रकला परवानगी मिळते. काही अवजड वाहन 6 ते 30 चाकी मशिनरी नेत असतात, तशा ट्रकची तपासणी करून परवानगी दिली जाते. तसे काही न होता 24 तासात हजारो लाखो गाड्या महसूल बुडवून आरटीओ कार्यालयाच्या लिपिका व कॅशियर मार्फत पैसे घेऊन तेरे भी चूप मेरे भी चूप म्हणत लाखो रुपयांचा महाराष्ट्र शासनाचा निधी महसूल बुडवत अधिकारी हात रंगवून घेतात. अत्यंत संवेदनशील समजल्या जाणाऱ्या दोन्ही राज्याच्या सीमेवरील हे कार्यालय व येथील लिपिक, कॅशियर अधिकारी ट्रक चालकांची पिळवणूक करून पैसा घेत असतात अशी चर्चा नेहमीच ऐकावयास मिळते. या आरटीओ कार्यालयात दर 8 दिवसांनी आरटीओ बदलत असतात. या ठिकाणी ड्युटी पाहिजे तर मोठी रक्कम मोजावी लागते, वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यावी लागते असे कार्यालयात बोलले जाते. महाराष्ट्र शासनाला शासनाचेच अधिकारी बुडवत असेल तर कसे? राज्याच्या विक्रेत्यांवर प्रश्न उभे राहिले आहेत. हा प्रकार त्वरित बंद करण्यात यावा अशी मागणी जनतेकडून पुढे येत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सगरोळी येथील सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने 9 ऑगस्ट रोजी ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शियाली रामामृत रंगनाथन यांच्या 123व्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील सर्वोत्कृष्ट प्रौढ वाचक, युवा वाचक, महिला वाचक व बालवाचकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वर्गीय कर्मयोग बाबासाहेब देशमुख यांनी वाचनालयाचे महत्त्व लक्षात घेऊन स्वतःच्या घरातील पुस्तके वाचकांसाठी उपलब्ध करून दिले.
व दिनांक 28 एप्रिल 1955 रोजी तत्कालीन राज्याचे गृहमंत्री स्वर्गीय दिगंबरराव बिंदू यांच्या शुभहस्ते सार्वजनिक वाचनालयाची मुहूर्तमेढ रोवली. सगरोळी येथील सार्वजनिक वाचनालय हे गेल्या 55 ते 60 वर्षापासून गावात वाचन चळवळ विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून वाचकांना वेगवेगळी पुस्तके, मासिके, साप्ताहिके उपलब्ध करून देत असते. सगरोळी हे अतिशय ग्रामीण व सीमावर्ती भागात वसलेले असल्यामुळे गावातील युवकांना शहरातील स्पर्धा परीक्षेचे मासिके, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे मासिके सार्वजनिक वाचनालयात त्यांच्यापर्यंत पोहोचवित असते. त्यामुळे गावातील युवा वर्ग, प्रौढ वर्ग या वाचनालयात वाचण्यासाठी मोठी गर्दी करतात. गावातील वाचकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात या दृष्टिकोनातून या वाचनालयातर्फे गावातील चौका चौकात सार्वजनिक वाचनालय यांच्या शाखा स्थापन करून तेथे सुद्धा वर्तमानपत्र उपलब्ध करून दिले. यामुळे गावातील मजूर वर्ग या ठिकाणी वाचनाचा लाभ घेत असतो. तर गावात वाचनालयाच्या प्रौढ विभाग व बाल विभाग यांच्यामध्ये वाचकांसाठी इन्व्हर्टर सुविधा उपलब्ध करून करण्यात आली असून काळानुरूप बदल लक्षात घेऊन संगणीकृत ग्रंथालय बनविले जात आहे, अशी माहिती आमचे सगरोळीचे वार्ताहर यादव लोकडे यांनी दिली आहे. बिलोली तालुका सामाजिक संस्थेच्या व कार्यकर्त्यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उद्या दिनांक 10 ऑगस्ट रोजी सोमवारी दुपारी 2 वाजता नगरपालिका सांस्कृतिक सभागृहामध्ये महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. दुसऱ्या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी सांसद भास्करराव पाटील खतगावकर, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिलोली देगलूर विधानसभाचे विधायक सुभाषजी साबणे राहणार आहेत. या शिबिरात सामाजिक शिक्षा, राजकीय आणि विविध प्रशासकीय विभागाचे मान्यवर उपस्थित राहतील. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे मार्गदर्शन होईल. यावेळी सामाजिक संस्थेच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिराला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून योगदान द्यावे असे आवाहन या संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. केवळ भूतकाळातलं बोलण्यापेक्षा केंद्रातील सव्वा वर्ष पूर्ण केलेल्या सत्तेबद्दलही जरा बोला, लालू प्रसाद यादव यांचा मोदींना चिमटा. बोधगयातील बॉम्बस्फोटाने जगभरातील लोक येथे यायला घाबरतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी. 2002 साली अटल बिहारी वाजपेयी यांनी राजधर्म पाळण्याविषयी कोणाला सांगितले होते हे सर्व देशाला माहीत आहे, नितीश कुमार. क्रांतिदिनी सरकारला हुतात्म्यांचा विसर, सर्वस्तरीय टीकेनंतर तावडे दानवेंची हजेरी. स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन समारंभ उत्साहात साजरा व्हावा, जिल्हाधिकारी काकानी. हवामान अंदाज आज 27 अंश सेल्सिअस ते 29 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 10 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 28 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: बदल हा जीवनाचा स्थायी गुणधर्म आहे. निव्वळ भूतकाळ आणि वर्तमान काळात जो डोके खुपसून बसतो तो उज्ज्वल भविष्याला मुकतो. रमेश पोद्दार. नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. बिहारमधील जंगलराजचे पिंडदान करा, पंतप्रधान नरेंद्र मोदी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महिला शेतकऱ्यांनी दिले निवेदन, पुनर्गठन नाही तर आत्महत्येस परवानगी द्या. देगलूर येथील आर.टी.ओ. कार्यालयाकडून वाहन तपासणी न करताच प्रत्येक ट्रक चालकाकडून पैसे उकळण्याचा सपाटा चालूच. सगरोळीत आज ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर रंगनाथन यांची जयंती साजरी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उद्या बिलोली शहरात सामाजिक संस्थेच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.